तर सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानंतर ओबीसी नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
ओबीसीना आरक्षण होतं, भटक्या भटक्या विमुक्तांना आरक्षण होतं बाठिया कमिशनच्या अगोदर. त्याप्रमाणे सगळ्या ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना या पुढच्या निवडणुकांमुळे मध्ये आरक्षण मिळणार असं सुप्रीम कोर्टाने आज जजमेंट दिलं. आणि त्यामुळे जसा निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला त्याचप्रमाणे आमच्या आरक्षणाचा सुद्धा मार्ग मोकळा झाला.
राज्य सरकार सुद्धा वारंवार जे काही मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, संबंधित मंत्री आहे, ते सांगत होते की सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागल्याबरोबर आम्ही चार महिन्याच्या आत निवडणुका घेऊ. तर त्यांच्याही मताप्रमाणे झालेला आहे आणि जनतेच्या मताप्रमाणे झालेला आहे आणि म्हणून चार महिन्याच्या आत या निवडणुका पार पाडून सत्तावीस टक्के आरक्षणाप्रमाणे ओबीसीला प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व मिळेल आणि ओबीसी समाजाला न्याय मिळेल.
आतापर्यंत त्या का टाळण्यात आल्या याचं उत्तर कोणाकडेही नाही. पण त्याच्यामुळे लोकशाहीचा पाया कमकुवत होतो हे आपल्या लक्षातच येत नाही. कारण का आपल्याकडे पार्लमेंटरी सिस्टम ऑफ डेमोक्रेसी, त्रिस्तरीय रचना आपल्या लोकशाहीत आहे. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, विधानसभा, लोकसभा अशा पद्धतीने आपण वरती जातो, पण खालचा स्तरच नाहीसा करून टाकला होता. त्याच्यामुळे प्रचंड भ्रष्टाचाराला सामोरे जावं लागलं.
Zee चोवीस तास.